Hi, welcome back to my channel. आज फिर तुमच्यासाठी परत गप्पा थोड्याशा घेऊन आली आहे. आणि गप्पा म्हणाल तर आज सगळ्या महिलांच्या आवडीचा विषय आहे. महिलांचा रादर दॅन मुलींचा, सासरी असणाऱ्या लग्न झालेल्या सगळ्या महिलांसाठी आवडीचा विषय माहेर. माहेर आठवण ह्याच्यासाठी आली की आता जून महिना जसा येतो तसं सणांची सुरुवात होते. सणांची सुरुवात होते आणि सगळ्यात पहिला सण येतो तो नागपंचमीचा. नागपंचमी बहुधा शहरात राहणाऱ्या लोकांना जास्त माहिती नसावी महाराष्ट्रात, पण महाराष्ट्रातला नागपंचमी हा सण जूनमध्ये सुरू होतो. ज्यांचं लग्न झालं आहे, पहिलं वर्ष असतं माहेरवाशींचं, तिला बोलावण्यात येतं माहेरी. आणि नागपंचमी दुसऱ्या दिवशी असते तर आदल्या दिवशी भावाचा उपवास धरला जातो. आता ज्यांना भाऊ नाही आहेत ते नागोबाला भाऊ समजून त्यांच्या वारुळाची पूजा करून त्यांना दूध पाजतात. नागोबाला भाऊ म्हणतात त्यावेळेस. आणि भावाचा उपवास असा असतो की नागपंचमी दुसऱ्या दिवशी आणि आदल्या दिवशी भावाचा उपवास असेल तर भावाने बहिणीला गूळ आणि खोबरे द्यायचं असतं आणि ती त्याच्या मोठ्या सुदृढ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यासाठी तो उपवास असतो बहिणीचा. आणि त्याच्यानंतर माहेरवाशीणला जी मुलगी येते तिला आई बांगड्या भरवते. बांगड्या भरणं, टिकली पॉकेट असू दे, कुंकवाची डब्बे असू दे, ती घेऊन देते, नेल पेंट असू दे तुम्हाला, आणि प्रत्येक मुलीला घेऊन देते. म्हणजे लग्न झालं असं नाही की कुंवाऱ्या पण मुली असतील घरामध्ये ना, दरवर्षी नागपंचमीच्या सणाला आई त्यांना 16 श्रृंगार म्हणलं तरी चालेल, काजळची डब्बी, कुंकू, टिकली, लिपस्टिक, नेल पॉलिश, तुमची रिबन असू दे, तुम्हाला डोक्याला लावायचं छोटंसं बक्कल, पिन आणि तुम्हाला कपडे किंवा साडी, ह्या सगळ्या गोष्टी आई पहिल्या नागपंचमीला जी मुलगी माहेरवाशीण येते तिलाही भेट देते आई. आणि मुलीसाठी खास झोपाळा बांधला जातो माहेरी. मुलीनं त्याच्यावर झोके घ्यावे, प्रेमाच्या हिंदोळ्यावर हळूच वाहत जावे. किती सुखाचं आहे ना हे सगळं. माहेर असणंही, माहेराच्या सगळ्या त्या कल्पना आणि ज्यांचं हे माहेरवास पूर्ण झालं आहे त्या मुली, सगळंच सुखाचं. आणि माझी अशी अपेक्षा की प्रत्येक मुलीला असं माहेर लाभावं, असा माहेरवास लाभावा. अर्थात मी त्यातलीच आहे नशीबवान मुलगी, मलाही लाभले आहे तसं माहेर आणि तुम्हालाही लाभावं. बस हे होतं थोडंसं सणावरचं बोलणं.
नागपंचमी आली आहे, थोडीशी सणावरची उजळणी म्हणा. त्याच्यानंतर लगेच राखी पौर्णिमाही येईल. बहीण भावांचा सण आहे आणि प्रत्येक भावाने बहिणीला ओवाळणी देण्यासाठी तिचा थोडासा सन्मान, तिच्यासाठी थोडंसं हॅपीनेस जरी दिलं पुष्कळ झालं. आजकाल बहिणींची जास्त अपेक्षा नसते, कारण एवढं युग फास्ट चाललं आहे ना, एकमेकांना वेळ द्यायलाच नसतो. मग जो थोडाफार वेळ मिळतो, तुम्ही वेळात वेळ काढून एकमेकांना राखी बांधायला भेटता, एकमेकाचं तोंड गोड करून दोन शब्द आठवणीच्या, दोन शब्द प्रेमाच्या गप्पा जरी मारल्यात ना, तरी तुमची राखी पौर्णिमा खूप सुखाची होते. गरज नाही आहे महागडे गिफ्ट द्या किंवा ओवाळणीच टाकली हवी आहे. तुम्ही एक मिठाई, थोडीशी साखर जरी भरवली ना, तरी तुमची रक्षाबंधन साजरी होते. पण बहिणीच्या मायेचे बंध मात्र हातावर बांधून घ्यायला विसरू नका. एवढे दोन शब्द बोलून मला सांगा कसं वाटले माझे हे दोन शब्द. लाईक अँड सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.